नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं Manasi's Cooking Stories सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बनवत आहोत One Pot Meal म्हणजेच डाळ ढोकळी. त्यासाठी मी ही तूर डाळ घेतली. ही 2-3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये हिंग हळद घालून उकडून घ्यायची. 3 ते 4 शिट्यांमध्ये ही डाळ खूप छान शिजते. चला तर मग आपण बघूया पुढची तयारी. ही झाली डाळीची तयारी. आता आपण करूया ढोकळीची तयारी. तर यासाठी मी 0.75 कप घेतलं आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये 1/4 कप डाळीचं पीठ घ्यायचं आहे, एक चमचाभर ओवा जो हातावर मळून घेतला आहे, जेणेकरून त्याचा जो वास आहे, सुगंध आहे तो पूर्ण आपल्या ढोकळीला लागेल. आता यामध्ये घेतलं आहे मीठ चवीनुसार, हळद, तिखट आणि साध्या पाण्याने थोडं थोडं पाणी घालून लागेल तसं घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप सैल पण नाही.
थोडं तेल घालून सारखं करून घ्यायचं आहे. व्यवस्थित गुळासारखा झाला की मग आपण एक झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनटं आपली डाळ होईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. आता आपण इथे एक कढई तापत ठेवले, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि मी बाजूला अशी सगळी तयारी करून ठेवले. तयारी यासाठी की पटापट अगदी तेल ओतल्यानंतर जर सगळे जिन्नस घालून घेतले तर फोडणी करपत नाही, म्हणून नेहमी आधी अशी तयारी बाजूला करून ठेवायची. तर आता आपण प्रथम घालतोय मोहरी. 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचा आहे. आता आपण घालूया 7-8 पानं कढीपत्त्याची आणि तसंच हिरव्या मिरच्या, ह्या तिखट आहेत, मी 4-5 घातल्या आहेत. जसं आपल्याला चवीनुसार तिखट लागेल तसं घालायचं. आणि कच्चे शेंगदाणे एक साधारण छोटी वाटी म्हणजे 2 चमचे घातले. हे मस्त खमंग परतवून घ्यायचे, म्हणजे मग शेंगदाणे त्या तेलामध्ये छान परतले जातात. आता यामध्ये आपण जी उकडून ठेवलेली डाळ आहे ती घालून घ्यायची आणि तीही मस्त परतवून घ्यायची याच्यामध्ये. आता यामध्ये आपण गरम गरम पाणी, अगदी छान उकळतं पाणी घातलं की खूप छान लवकर अगदी ती डाळ मस्त मिक्स होते. आपल्याला कन्सिस्टन्सी कशी हवे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडी करताना पातळच करायची, कारण आपण जेव्हा ते ढोकळी घालतो त्यानंतर डाळ थोडीशी घट्ट होते, म्हणून थोडी पातळशीच करायची. सर्व सारखं झाल्यावर आता आपण यात धणे जिरे पावडर घालायची आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मीठ घालताना जरा बेताचं, कारण आपण ढोकळीमध्ये मीठ घातलं आहे. आणि आता घालून घ्यायचं आहे चिंचेचं पाणी.
चिंचेचं पाणी घालून झालं की डाळीचं वगैरे सर्व पाणी घालून सारखं करून त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा, कारण ह्याची टेस्ट आंबट, गोड, तिखट अशी छान लागते. तर गूळ पण घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा छान सर्व ढवळून घ्यायचं आहे. आता मी हे सर्व मिश्रण रवीच्या साहाय्याने मस्तपैकी घुसळून घेते, म्हणजे ते खूप छान एकसारखं होईल. आणि थोडीफार डाळ वगैरे राहिली असेल म्हणून हा उपाय करावा लागतो. ही कढई साधारण 3-3.5 लिटर आहे, त्यामुळे यात अगदी कोणताही पदार्थ भरपूर प्रमाणात करता येतो. तर मी हे असं सर्व घुसळून घेतलं आहे छानपैकी. आता आपण या स्टेजला पाणी ॲड करावं असं वाटलं तर करू शकता. तर मी थोडं पाणी अजून ॲड केलं आहे. आणि आता फायनल आपला टच म्हणजे कोथिंबीर, थोडी कोथिंबीर घालून घ्यायची याच्यावर. इथे भिजवून ठेवलेल्या पिठाचा गोळा करून घ्यायचा आणि चपाती लाटून घ्यायची. चपाती अगदी खूप पातळ लाटायची नाही आहे, थोडी जाडसरच ठेवायची. हे आपलं एक पोटभरीचं अन्न होऊन जातं, वेगळी चपाती भाजी करायला नको. खरंच खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि मग खाताना त्याच्यावर ना तुपाची धार सोडायची, गरम गरमच खायचं, गरमच वाढायचं, तरच ती छान लागते. तर मी इथे अशी चपाती लाटून घेते आहे. आणि याला आपण साधारण शंकरपाळीचा वगैरे आकार द्यायचा, म्हणजे थोडं मोठं ठेवायच्या, अगदीच बारीक बारीक शंकरपाळ्या करतो तसं नाही करायचं. हे बघा, इथे मी आता हा पिझ्झा कटर घेतला आहे, ज्याने मी पीसेस कट करून घेते.
याचाच दुसरा प्रकार म्हणजे तांदळाच्या पिठाचा असतो, जो मी तुम्हाला लवकरच करून दाखवणार आहे. हा भाग आवडल्यानंतर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला आहे. मग मी तुम्हाला पुढच्या रेसिपी दाखवीन जी तांदळाच्या पिठापासून बनली असेल. ही जशी आपण गव्हाची केली तशी ती तांदळाची असेल. जसे जसे हे शिजतील तसे ते ॲटोमॅटिकली वर येत जातात, दिसत असतील तुम्हाला. आणि डाळ पण बघा कशी घट्ट व्हायला लागली ॲटोमॅटिक, कारण यात थोडंसं डाळीचं पीठ असल्यामुळे तो घट्टपणा येतो. फायनली मी आता ह्याच्यामध्ये घातलं आहे किचन किंग मसाला. जर गरम मसाला असेल तर गरम मसाला घातला तरीही चालेल. तर अशी आपली तयार झाली आहे डाळ ढोकळी वन पॉट मील. आता यावर मी पुन्हा कोथिंबीर घालून घेते. बघा किती सुंदर दिसतंय आणि झटपट होणारी रेसिपी आहे. जर तुमच्याकडे डाळ शिजवलेली असेल तर अगदीच झटपट होणारी रेसिपी आहे. वाव, माझ्या तर तोंडाला आत्ताच पाणी सुटलं. पण खरंच ही तूप घातल्यानंतर जी टेस्ट येते, माइंड ब्लोईंग. बाबा घ्या, टेस्ट सांगा कशी झाली आहे.
काय आहे?
डाळ ढोकळी वन पॉट मील.
म्हणजे काय असतं ते?
ह्याच्यामध्ये ना चपातीचं पीठ भिजवून वेगळ्या प्रकारे ते डाळीमध्ये टाकलेलं आहे.
ओके.
तुम्ही खाऊन बघा आणि मला सांगा. म्हणजे मग ते अशी डाळ भात वेगळं वेगळं करण्यापेक्षा आज मी असं केलंय. खाऊन बघा, गरम आहे.
हम्म.
कसं आहे?
अति सुंदर.
हा ना,
त्याच्यात शेंगदाणे पण टाकतात.
हो. काय हवं ते भाज्या सुद्धा घालता येतात, शेंगा वगैरे असं सर्व.
आवडलं?
खरंच सुंदर. आणखी एक वाटी बुक करा माझ्यासाठी.
<laughs> नक्की नक्की, भरपूर केलंय, अगदी कढईभर आहे, खा तुम्हाला हवंय तेवढं. तर मंडळी, हे होते आमचे व्याही आणि यांनी माझी डिश टेस्ट केलेली आहे, चेक केलेली आहे. आता बघूया, त्यांना तर आवडली असं म्हणतात. खरंच आवडली आहे ना?
खरं खरं सुंदर.
हां, तर त्यांना आवडलेली आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा. कशी वाटली सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तो बनता है बॉस. नमस्कार.